छायाचित्रकारांनी टिपलेले विश्व अनुभवाची मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्ताने ठाणेकरांना मिळाली. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील चार दिवसात हे प्रदर्शन पाहावे, असे प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केले आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचे उद्घाटन श्री प्रताप सरनाईक यांनी शनिवारी सकाळी केले. या प्रसंगी आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती जनसंपर्क उमेश बिरारी, उपायुक्त क्रीडा मीनल पालांडे, ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, तसेच निलेश पानमंद, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंड गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. उद्घाटनानंतर आमदार प्रताप सरनाईक व आमदार निरंजन डावखरे यांनी संपूर्ण प्रदर्शन पाहिले आणि छायाचित्रकारांचे कौतुक केले. यावेळी ज्येष्ठ छायाचित्रकार दीपक जोशीसुद्धा उपस्थित होते. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा याचे आयोजन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक इथे करण्यात आले. ठाणे महानगरपालिका ही सांस्कृतिक क्षेत्रातही नेहमी आघाडीवर असते. धर्मवीर आनंद दिघे आणि वसंतराव डावखरे यांनी रुजवलेली ही संस्कृती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुढे कायम ठेवली आहे. त्यामुळेच असे चांगले उपक्रम आयोजित केले जातात. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने हा चांगला उपक्रम हाती घेतला आहे. या प्रदर्शनाची ख्याती देशभर पसरावी अशा शुभेच्छा या प्रसंगी आमदार श्री सरनाईक यांनी दिल्या. छायाचित्र काढायला मेहनत लागते, नेमका क्षण टिपणे हे कौशल्य आहे. त्याचेच प्रत्यंतर आज पुन्हा हे प्रदर्शन पाहताना आले. छायाचित्रकारांना व्यवसायाचे संरक्षण मिळावे यासाठी महानगरपालिका आणि सरकार यांनी विचार करावा, अशी सूचना आमदार निरंजन डावखरे यांनी केली. छायाचित्रकारांच्या कलेला प्रोत्साहन मिळावे यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आले, स्पर्धा घेण्यात आली, त्याला देशभरातून चांगला प्रतिसाद लाभला. आता नागरिकांनीही कला ही कला प्रत्यक्ष भेट देऊन पाहावी, असे आवाहन ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी केले. या निमित्ताने घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन गट होते. शिवाय महाविद्यालयीन गटसुद्धा होता. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता होणार आहे. प्रदर्शन नागरिकांसाठी विनामूल्य खुले. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले हे प्रदर्शन आजपासून मंगळवार दिनांक वीस ऑगस्टपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री नऊ ह्या काळात नागरिकांना पाहण्यासाठी विनामूल्य खुले आहे.
नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र चोवीस तास मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हिंदू हृदय सम्राट आर्ट गॅलरीमध्ये छाया राष्ट्रीय छायाचित्र प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आपल्यासोबत ठाणे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष कांबळे सर आहेत. सर, काय सांगाल आज ठाणे महानगरपालिका आणि आणि छायाचित्रकाराचं प्रदर्शन त्याबद्दल?
जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त मागच्या वर्षापासून आम्ही छायाचित्र प्रदर्शन आणि कॉम्पिटिशनचं आयोजन केले आहे. यावर्षी या फोटो प्रदर्शनाला जवळजवळ पंचवीस एक हजार फोटोग्राफर्सनी एंट्र्या पाठवल्या होत्या. त्यापैकी जे निवडक फोटो आहेत ज्यांना ज्युरीने सिलेक्ट केलं, अशा फोटोंचं आम्ही कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे. हे कॉम्पिटिशन भरवण्यामागचा उद्देश आहे की आपल्या ठाणे शहर आणि ठाणे जिल्ह्यातील जे फोटोग्राफर्स आहेत त्या लोकांना त्यांच्या कलागुणांना, त्यांच्या स्किलला वाव मिळावा, त्यांना कुठलं तरी एखादं व्यासपीठ उपलब्ध व्हावं, या हेतूने आपण हे कॉम्पिटिशन मागच्या वर्षी भरवलं भरवलं भरवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि त्या ह्या मागच्या वर्षी देखील प्रचंड प्रतिसाद भेटला होता, तसाच प्रतिसाद यावर्षी भेटला आहे. या फोटो एक्झिबिशनमध्ये वाईल्ड लाईफ, नंतर वेडिंग, नंतर न्यूज, डेली लाईफ हे विषय ठेवण्यात आले होते. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत, पासष्ट वर्षाच्या वरचे आणि कॉलेजचे तरुण आहेत, यांच्याकरता आपण मोबाईल फोटोवरती रिफ्लेक्शन म्हणून एक सब्जेक्ट दिला होता, त्याला देखील प्रचंड लोकांनी प्रतिसाद दिला आहे. देश पातळीवरील फोटोग्राफर्स आहे त्यांनी ह्यामध्ये भाग घेतला होता आणि त्यांचे जे फोटो आहेत ते आम्ही ठाणेकरांकरता ठाणेकरांना हे दालन खुलं करून ठेवलं पाहण्याकरता.
सर, गेल्या वर्षी सुद्धा आपण प्रदर्शन भरवलं होतं, ह्या वर्षी सुद्धा प्रदर्शन. गेल्या वर्षीच्या प्रदर्शनामध्ये ह्या वर्षी काय फरक जाणवतो का? म्हणजे
नाही, मागच्या वर्षी आम्ही वाईल्ड लाईफ ठेवलं होतं, परंतु ह्या वर्षी आपण तुम्हाला वाईल्ड लाईफ आम्ही दालन खुलं केलंय. ह्या वाईल्ड लाईफ मध्ये जे तुम्हाला प्राणी, पशु, पक्षी त्यांचे जे हावभाव आहेत ते तुम्हाला जंगलात जाऊन बघावं लागतात. ते तुम्ही इथे पाहाल तर तुम्हाला त्या जंगलातला फील ह्या फोटोच्या माध्यमातून ठाणेकरांना भेटेल आणि त्या ते ते फोटो बघून ना त्यांचं मन तृप्त होईल.
कि किती तारखेपर्यंत प्रदर्शन आहे आणि वयोगट काय ठरलं आहे?
हे प्रदर्शन आजपासून वीस तारखेपर्यंत आहे. वीस तारखे वीस तारखेपर्यंत हे सर्व ठाणेकरांना खुल खुलं आहे. ठाणेकरांनी सकाळी दहा ते रात्री दहा या वेळेत कधी यावं, त्यांनी पाहावं आणि आपलं जे आम्ही आमच्या ठाण्यातल्या आणि देशभरातल्या फोटोग्राफरनी जे त्यांचे कला सादर केली इकडे त्याला प्रोत्साहन द्यावं.
धन्यवाद सर. आता ठाणे दैनिक पत्रकार संघाचे खजिनदार विभव सर आहेत. सर, काय सांगाल आज राष्ट्रीय छायाचित्रकार प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं त्याबद्दल?
जागतिक छायाचित्र दिन हा एकोणीस ऑगस्टला असतो.
पण ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आम्ही हे प्रदर्शन जे आहे हे दोन चार दिवस ठेवायचं असतं, म्हणून हे आज सतरा तारीख आपण ही खरी निवड केली. सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस असे चार दिवस आपण या छायाचित्रांचं प्रदर्शन जे आहे ते भरवलेलं आहे. खरं बघायला गेलं तर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आपण ही राष्ट्रीय पातळीवरती राष्ट्रीय स्पर्धा छायाचित्रांची ही आयोजित केली होती आणि त्याला राष्ट्रीय स्तरावरून खूप उदंड प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला. एकंदरीतच बघायला गेलं तर जवळजवळ एक छत्तीस ते सदतीस हजार फोटो आपल्याला या प्रदर्शनासाठी किंवा त्या स्पर्धेसाठी म्हणून ते फोटो आपल्याला हे आले, स्पर्धेसाठी आले आणि त्या स्पर्धेमधले काही स्पर्धकांनी ही स्पर्धेमध्ये जिंकले आणि काही निवडक जे स्पर्धेतले स्पर्धेसाठी पाठवलेले ते काही निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन आपण हे खरं जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने आपण भरवलेलं आहे. गेल्या वर्षी आम्हाला या स्पर्धेमध्ये काही विषय जे असे होते की ते घेऊ शकलो नाही आम्ही, पण मात्र यावेळेस आम्ही वाईल्ड लाईफ कॅटेगरीमध्ये फोटो मागवले होते आणि वाईल्ड लाईफ कॅटेगरी तसंच राष्ट्रीय स्पर्धे राष्ट्रीय पातळीवरती आपण फेस्टिवल हे होते. पण खरं बघायला गेलं तर वाईल्ड लाईफमध्ये आम्हाला खूप सुंदर फोटो बघे तुम्ही आता बघा, हे ह्या हा जो छायाचित्र आहे हा पक्ष्यांचं मेटिंगचा पिक्चर आहे. खरं पक्षी म्हणजे ज्यावेळेस मेटिंग करतात त्यावेळेसचा फोटो आहे. हे कधीच लोकांनी कधीच पाहायला मिळालं नव्हतं. तसंच त्याचबरोबर ह्या लिझार्डचा फोटो बघा तुम्ही, ह्या छायाचित्रांचं संदीप यादवनी हा फोटो काढलाय. तुम्ही बघा ह्याच्यामध्ये की जो लिझार्ड आहे ते लिझार्डचा ऍक्च्युली रंग आणि त्याच्यातून त्यांनी तो शोधून काढला की तो कशा रीतीने तो आतमध्ये लपलाय. हे हे खरं म्हणजे त्या त्याचं काय पॉइंट ऑफ व्ह्यू आहे की तो कशा रीतीने त्याचा रंग आणि त्या झाडाचा रंग एकच झालाय, त्याच्यामुळे दिसेन असं हे होतं. हे फार दुर्मिळ छायाचित्र आहेत. परत त्याचबरोबर आपल्याला हे नवी मुंबईमधलं पिक्चर बघा तुम्ही, याचं लॅझरस पॉल म्हणून फोटोग्राफर आहे त्याचं एक म्हणजे हे तुम्हाला आता ऍक्च्युली वाटेल की हे कुठेतरी स्टुडिओतलं किंवा काहीतरी तो पाठीमागे वेगळं हे आहे बॅकग्राऊंडचं पिक्चर आहे, पण हे छायाचित्र खरोखर अशा म्हणजे फोटोग्राफर्सनी काढलेले आहे आणि राष्ट्रीय पातळीवरती आपण या स्पर्धा अरेंज केल्या होत्या, त्यामुळे आम्हाला खूप चांगले छायाचित्र बघायला मिळाले. आणि या अशाच याच्यामधून आमचं मनोबल सुद्धा वाढलेलं आहे की पुढच्या वेळेस आम्ही आत्तापासूनच तयारी करायचा विचार करतोय की कशा रीतीने काय विषय आपण अजून घेऊ की त्या ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त फोटो मिळतील. मोबाईल आजच्या तारखेमध्ये तुम्ही बघायला गेलं तर खूप सारे अशी युवा पिढी आहे आपली किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा ते त्यांच्या मोबाईलमधून पण फोटो काढतात. आता त्या मोबाईलमधून पण फोटो तर त्यांचं ते त्यांच्या हौशीसाठी काढतात खरं, पण त्यांच्या सुद्धा आपण ते फोटोज मागवून त्यांच्या सुद्धा त्या स्पर्धेमध्ये त्यांना सहभाग करून घेतलं आणि त्याचबरोबर आपण त्यांना त्यांचं सुद्धा फोटो एक्झिबिशन आपण ठेवलं. हे हे जगाच्या पलीकडे हे कुठे होत नाही, पण ठाणे महानगरपालिकेने आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने ही संधी जी आहे ही मोबाईल धारकांना उपलब्ध करून दिली. आणि त्याच्यानंतर भरपूरसे असे काही हे आहेत, विषय आहेत की ते खरोखर कुठे आपल्याला बघायला मिळाले नाही. म्हणून मी नागरिकांना सह म्हणजे विशेष करून एक सांगणं म्हणजे माझं आवाहन करेन लोकांना की तुम्ही या स्पर्धेला जवळजवळ सतरा ते वीस तारखेपर्यंत ही प्रदर्शन जे आहे ते प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. तुम्ही या इथे प्र-, बाळासाहेब ठाकरे स्मारकला येऊन या प्रदर्शन नक्की पहा, तुम्हाला खरोखर खूप आनंद होईल हा प्रदर्शन बघून. आणि नागरिकांना फक्त तेवढंच एक आवाहन करू शकतो.
मागच्या वर्षी या एक्झिबिशनला ठाणेकरांचा खूप उत्तम प्रतिसाद भेटला होता आणि या वर्षी जसं पहिल्या दिवशी सुरू झालं, मुलांचे आणि लोकांचे जसे उत्तम प्रतिसाद भेटले, कसं वाटतं?
नाही नाही, खूप खूप चांगला प्रतिसाद, गेल्या वर्षीपेक्षा जास्त प्रतिसाद यावेळेस आम्हाला खरं मिळालाय. म्हणजे तुम्हाला सांगतो की गेल्या वेळेस जवळजवळ एक पस्तीस ते चाळीस हजार लोकांनी हा प्रदर्शन बघितला, पण या वर्षी मला असं वाटतं की हे, हे प्रदर्शन बघायला कदाचित पन्नास ते साठ हजार माणसं नक्की बघून जातील हे प्रदर्शन. कारण की वेगळी व्हरायटी आहे, वेगळं वेगळेपण आहे या प्रदर्शनामधलं. गेल्या वर्षीचं प्रदर्शन तर लोकांना आवडलंच होतं, या वर्षीचं सुद्धा प्रदर्शन लोकांना आवडेल. आणि राष्ट्रीय प्रदर्शन असल्यामुळे वाईल्ड लाईफ आणि इतर कॅटेगरी असल्यामुळे लोकांना खरोखर खूप आवडेल. म्हणून मी लोकांना सांगतोय की तुम्ही ही मेजवानी आहे, ही मेजवानीचा आस्वाद घ्या तुम्ही.
आपण पण एका फोटोग्राफर आहात आणि जेव्हा एका फोटोग्राफरच्या फोटो फोटो जेव्हा असं राष्ट्रीय प्रदर्शनामध्ये लागतात तेव्हा तेव्हा कसं वाटतं?
नाही नाही, फोटोग्राफरला, प्रत्येक फोटोग्राफरला हा आनंदच आहे की त्याची, त्याची कोणतरी दखल घेऊन राष्ट्रीय पातळीवरती त्यांचे फोटोंचं प्रदर्शन कोणतरी करत आहे. आजच्या, आजच्या तारखेमध्ये तुम्ही बघाल तर या महाराष्ट्रात नव्हे तर या पूर्ण देशामध्ये म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती छायाचित्र प्रदर्शन घेणं बंद झालेलं आहे. म्हणून त्यांना अजून त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की ठाणे महानगरपालिकेने आम्हाला खूप चांगलं साथ दिली या गोष्टींसाठी. आम्ही जेव्हा गेल्या वर्षी ज्यावेळेस महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर होते त्यावेळेस त्यांच्याकडे आम्ही गेलो असताना त्यांनी अरे म्हणाले अरे नाही आपलं महानगरपालिकेचं आपण करूया. त्याच्यानंतर आता यावेळेस सुद्धा सौरभ राव आपले आयुक्त आहेत, त्यांच्याकडे पण आम्ही गेलो, त्यांनी पण पहिल्या क्षणातच की नाही अरे खूप चांगलं तुमची कन्सेप्ट आहे असं म्हणत त्यांनी आम्हाला मंजुरी दिली या सगळ्या गोष्टींसाठी. म्हणून त्यांचे सुद्धा खूप आभार.